आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. खासदार शरद पवार आज पुणे जिल्हा दौऱ्यावर आहेत. दरम्यान आता एक मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते वसंत मोरे खासदार शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. खासदार शरद पवार हे आज बारामती लोकसभा मतदारसंघातील मोर्चे बांधणीसाठी दौऱ्यावर आहेत. त्यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक पुणे येथील निसर्ग कार्यालयात आयोजित केली आहे. दरम्यान आता या कार्यालयात मनसे नेते वसंत मोरे पोहोचलेत. लोकसभेसाठी शरद पवार वसंत मोरेंची मदत घेणार अशी चर्चा सुरू आहे. देशात काही दिवसातच लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. सर्व पक्षांकडून तयारीही सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गटाकडून बारामती लोकसभा मतदारसंघात उमेदवार देणार असल्याचा दावा करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दौरेही सुरू केलेत. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्यासह विरोधात सुनेत्रा पवार असणार अशी चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांनी बारामती पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळे यांच्यासाठी स्वतः शरद पवार मैदानात उतरले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी संभाव्य लढत मानली जाते. या संदर्भात आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यानंतर आज खासदार शरद पवार मैदानात उतरले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. या बैठकांच्या माध्यमातून ते आढावा घेणार असून पुढच्या सूचना देणार आहेत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.